तुझा कालवा करून झाला का?
होय, कशाचा कालवा आहे सकाळच्या पारी पुढे?
नाही, तेच की उशीर झाला, कालवा चालाय पुरीच्या भोवतणी, माझ्या भोवतणी. तुझं काय लावून धरलंय तू अगं?
तुम्हाला काम करायचं कळतंय, तुम्हीच कालवा आहे.
हा नाही, तेच की लय दिवस झालं गप बसलो मी, लय दिवस झालं गप बसलो मी.
कशाचं ग बसलाय?
हा, पोरी रडती, पोरगी रडावती, तिचं आहे का अंगात काय राहतंय का?
मी नाही रडवत, तुम्हीच रडवता. तिला विचारा कोण रडवतंय तुम तुला.
हा एक तुला सांगतो, शेवट सांगतो, नि- ओ, छे, मा- मला वाद काय घालायचं नाही.
स्वरा, तुला कोण रडवतं ग, मम्मी का पप्पा?
तू तर राहतं नाही तर मी जातो कुठं जाय घालीन.
इथे येऊन बोल पुढं.
कळलं का?
तुला कोण रडवतं?
पप्पा.
बघा, पोरगी सुद्धा खरं बोलते की नाही?
अग बघा, नाही चेष्टेचा विषय नाही. काल मग काय काल लावला तो?
स्वरा, तुला रडवतो कोण? मी खवळते का पप्पा?
पप्पा.
पप्पा का नाही? आणि बघ, पप्पा माझ्यावर नाव घेत तर तुला रडवते मी म्हणून.
विषय बदला म्हणजे नाही नाही, तो विषय बदलायची लय सवय लागा तुला, खरंच लागा. हा
खरंच काय विषय बदललाय?
काय सकाळपासून काल लावलाय माझ्या भोवतीने कालवा, तिच्या भोवतीने तू कालवा करती या.
मग काय गावाचा करायचा असतो का?
हा
घरातल्यांच्याच करते ते का बाहेरच्यांच करते ती कालवा?
मम्मी मग चपाती बनवते.
हा. हो, बनवते चपाती.
पप्पा.
एक माणूस जाऊन द्या म्हणतं, कसं आहे माहिती आहे का, ह्या अवस्थेत नको काय बोलायला, नको काय बोलायला. हा त्याचा फायदा घ्यायचा होई.
मम्मी
हा, ह्यात काय फायदा घेतोय माणूस? माणसाच्या मागाय ती काम, तुम्हाला काय?
जाईल कुठं तर निघून मग मी.
जावा,
हा
जावा मम्मी थांब.
आम्ही नाही कोण म्हणलं थांबा. आम्ही काय काय आमचं तर आम्हाला उरक ना.
तेच की उरकान तुम्हाला नाही, तुमचं मी काम करू लागतो की.
आमचं कशाला काम करत?
आता भांडी धुत होतो तर धुतली, आता क- स्वयंपाक करू लागतो.
हो, भांडी धुतली होय तर खरं बोलत जा.
हा रोज ती भांडी कोण धुतय या?
कुठली भांडी?
हा टप हे कोण धुतय?
मग टप म्हणजे काय, ती भांडी झाली का? ती कामातलंच काम आहे ना हे.
आपण धुतलं आलंच ना ती.
अहो, भांडी म्हणजे असलेलं भांडी म्हणते ती, टप म्हणजे ती काम नाही ना.
मग ती काय भांडण आलं का?
ती टप ही आता काम केलं मला धुवायला लागते. चिकी काढल्यावर नको आहे टपी धुवायला, कढई धुवायला, मिरच्या तळल्या, मिरच्या भाजल्या ना मिरच्यांचं ती धुवायला.
हा म्हणजे म्हणजे काय धुवायला कडे धुवायची का? ती भांडण आहे का?
कढाई किती जाड आहे, आवडती का मला? मग धुतलं मग काय होतं या?
आ- आवडते का मला? आवडते का मग काय आवडतं तुला?
अहो, कढाई लय जड आहे.
कडे जड आहे मग. ए तू बस का बस, काय लावलंय तो काल वाग?
जा बाहेर खेळायला पण.
लगेच येतो नाका शेंड्यावर रडाय तुला.
पुरीरा काढायची काय गरज आहे का पण? तिची ती खेळते ना.
नाही नाही नाही, भांडी रोज धुवायला लावती, आत कडे कोण धुतय?
अहो, कढाई किती जाड आहे, मला आवरत नाही म्हणून धुताय. मग धुतलं मग काय झालं?
म्हणजे धुवायचं म्हणलं की तिला उचल आपा म्हणजे आपटायचं असतं का? का धुनाय ती?
अहो, तिला अशी धुतली ना पालती घालायला लागते, परत मागच्या साईड धुवायला लागते. ती काय भाजीची का कढई नाही, मिरच्या भाजाची एवढी मोठीच्या मोठी कढई कशा आवरणार? आणि लोखंड आहे आणखी. ती का स्टीलच्या आहे? स्टीलच्या असते तर दहा वेळा आवरचून आपटली असती.
उद्या म्हणशील ती भांडी बी मला हांडा बुचलत नाही, हांडा बुचलून ठेवा.
तुम्ही चालताय की आता हंडे
झाली मग ती बी कबूल तोच केलं कबूल, मग बोलायची काय गरजच नाही म्या.
आता करताय म्हणजे काय? अहो, माझी अवस्था नस- नसती ना तर कराच म्हणलं नसतं, पण हाय म्हणून माणूस म्हणतंय करा.
नाही उद्या म्हणशील धुणं धुवा, अवस्था तुझी आहे ना.
तेवढं केलं मग काय झालं?
काय उद्या म्हणजे स्वयंपाक करा.
स्वरा इकडे या ग. चाकू आण बाहेरचा.
मी स्वयंपाक करायला मोकळा आहे का? होय ग, तुला तुला स्वयंपाक कर- तुला मोबाईल तिकडे दोन मिनिट, दोन मिनिट मोबाईल तिकडं. ते दोन भांडी कोण करायचं? आजपासून तुलाच काम. सकाळ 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 माणूस गप बसतय आपलं म्हणून गप बसतय.
थोड्या वेळानं जा नऊ वाजले, चपात्या करायच्या ते पोळ्या.
काय पोळ्या करते काय? ती काय काय घेतलं कडवून? ती चहा केला काय?
हो,
लय चहा जोरात केलाय.
मग तुम्हाला छान चपाती नकोय सकाळच्या पाळीत नाश्त्याला?
मी मला तर असा राग आलता की आता म्हणलं बिचारा बरा हिला घालून जाऊ तिकडे.
घालवून काय
माझं काम राहून देईन, सगळंच राहून तिथं.
ह्याला नाही, थोड्या वेळ लावायची गोष्ट. जा, चपाती झाल्यावर जा.
ऐ काय म्हणतोय? गोष्ट नाही तर गोष्ट मागायत पडती आम्हाला. इथं माझी मदत करू लागत जा. आठ दिवस जर शाळेत जाती या.
शाळेला सारखी हीच आहे तर काय करल?
काय?
मीटिंग आली कुठं, सकाळची शाळा आली.
हा आता म्हणते सोमवार.
उद्या आणखी शाळेत कार्यक्रम आहे बोरकरवाडीत ह्याच्या गावातल्या, त्याच्यामुळे उद्या आणखी सुट्टी.
बर काय करायचं सांग.
कशाच
हाय ना मग व्यवस्थित खाऊन पिऊन दोन राहणार का नाही? का घालवायचा विचार आहे माहेराला?
काय? मी नाही का कडा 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 माहेराला काय काय आहे माहेराला?
स्वरा ते मोबाईल दोन मिनिटं बंद कर. हा
माहेराला काय आहे या?
नाही लय कडा कडा करायचं तर माहेराला आपल्याच गेलं ते परवडून ना.
हो, कडा कडा मी नाही कडा कडा करत, स्वतःच कडा कडा करते, स्वतःच एनर्जी घालवताय.
आगे लागत नाही ती. हा एक तर येणारा खडा भरतोय कसा तरी भरून काढतोय या दवाखान्याचा.
कोण काय एकटंच कर.
तिथं गेल्यावर कमी तर होईल खड्डा ती.
हो, एकटंच करताय जणू.
हा नाही जा माहेराला जाऊन ये, दोन चार दिवस राहून पैसे बी घेऊन ये, म्हणजे दवाखान्यात उपयोग येतील पाच पन्नास हजार रुपये.
हम्म. हो, तेवढंच कामाचं आहे.
किती साल त्याला संपतं? कुठलं तेल आहे?
तेल आता लागतच की सूर्यफूल.
तेल कुठलं आहे? हा सगळ्यांनाच आम्ही सूर्यफूल वापरतो.
आता तेल कशाला लागत नाही? अं, मसाला भाजायला तेल लागतं या, काय पदार्थ बनवायला तळायला तेल लागतं या, तळून नाही करायला तळायला
खाया कोण लागतंय?
खायला सगळ्यालाच लागतं. बिना खाता कोण आहे? तुम्ही आहे का बिना खाता? का जेवतच नाही?
नाही बाय, तुझी वाद घाला. तुझं एकदा तोंड चालू झालं का नाही तुझं तोंड काय बंद होत नाही.
हो,
मला तू नाश्त्याला देणार आहे का नाही?
वादाला कारण
का घालून येऊ तुला? बस तुम्ही आता उठतच नाही.
मला आणायचंय तवा घेऊन, मला करायचं ते चपात्या करायच्या.
किती राग येतोय बाय की.
तुमच्यासारखं माणसं नाही ती मोकळी इथं. बटाटा घातलं ते बाहेर शिजाय, त्याला जाळ घालायचंय. तुमच्यासारखं का तेवढा धंदा आहे आम्हाला एकच
काय धंदा आहे मला?
मोबाईल घेऊन बसायचा आहे.
म्हणजे मला तोच धंदा लावलाय का आता?
हो,
दुसरा काय धंदा मी काय मग काय केलं नाही सकाळपासून.
काय केलंय का?
हा आता मला कशा सगळंच काढ लावती.
स्वरा इकडे ये ग,
काय काय केलं ती?
डबा घे, चल तेल घ्यायला, चपात्या करू दे मला.
अंडी शिजवली का?
नाही गी डबा.
कमी शिजवली नाही ती.
नाही
अगं नस गेला तिकडं ती बघ.
डबा किती सप्ता पुढचा. हा हा समोरचा.
कायच काम करत जा. दहा बारा वर्षांनी लग्न करायचं या.
हो दहा बारा वर्षांनी तुमच्या कोणी लग्न केलेली?
तुझं किती वर्ष लग्न झालं? अठरा वर्षांना.
एकोणीस वर्ष झाले पण पुरीच इतक्या लवकर करतात
हा मग दहा वर्ष ऐक की, दहा वर्ष पूर्वीच लग्नच होतं या.
कुठं दहा वर्षांनी होते?
आ, एकोणीस वर्षाची होती ही पोरगी.
पण आताच्या काळात करते ते केवढ्या लवकर पुरींची लग्न.
मग किती वर्ष करायचं
वीस एकवीस करायचं.
माहितीये का? मी कामाला जात होतो का नाही त्यावेळेस तिथे एक माणूस होता अं, ह्याचा मंजवडीचा, मंजवडीचाच की.
हम्म. हा. हम्म.
आणि त्यांनी काय केलं, त्याला होती प्यायची सवय आणि त्याला तीन मुली होत्या.
हम्म. हम्म.
त्यांनी काय केलं माहिती का? पिण्यासाठी पैसे नव्हतं मग काय केलं, प्रत्येक मुलीची अशी अशी लग्न जमावली आणि पैसे घ्यायचा, जमावलं तिथले पैसे घ्यायचा आणि पिऊन यायचा. अशी लग्न तीन केली त्यांनी. काय झालं त्याचा फायदा?
मी केलं.
आज तो काम करतो या गोरासारखं शिर सिमेंट उचालतो या.
हो पेण्यावारी घालावते उचलून लावते त्याला.
हा आणि ही माझं ऐकत नाही. बघा झालं, सूर्य आला डोळ्या माझ्या. हा सकाळ सकाळ डोकं खाल्लंय बाईनी. हा
काय तुमचं ऐकायचं, माणसाला काम नाही ठेवाय सकाळची.
माणूस ग बसतय ग बसतय म्हणून ते काय बी त्याचं किती बी काय करावं. हा किती काम केलं सकाळपासून माहितीये का?
अहो कोण गप बसत नाही, फक्त माणसाची मन असते की मी बाबा गप बस.
तू सकाळ सकाळ माझ्याशी वादच घाल नको, खरं तो सांगतो.
किती वेळ गप बसणार?
माझं मस्तकच हलतंय या.
मस्त कशाच्या ह्यात काय मस्त खाल्ल्यासारखं आहे. स्वतःची कामं स्वतः केल्या काय होत नाही.
सोला जाऊ मला बटाटा बाहेर.
जा शिजलं तर का बघा आणि बटाटा सोला.
तरी म्हणलंच कधी म्हणती या. मला वाटत नाश्ता मिळेल आज मला. जाऊन दे. बटाट्याला जाळ आहे का ते बघतो अगोदर, आणि बटाट शिजलं का बघतो. हाय हाय जाळ आहे. लाकड आणली तीन वाळी ती लाकड ना ग. बघ. पाणी आलं का बाहेर?
हा
पाणी बाहेर आले. बघ की शिजलं का? तर शिजलं का बघ की.
माझी एक एक माणसाला काय धावपळ करू का नुसतं माणसाला नुसती गडबड कर.
तिथंच धरती सारखी. मला वाटतं बाहेर येतोय बाहेर कोणास ठाऊक.
काय
सारखी तूच धरायचं.
जर पोटात दुखतंय माणसाचं सारखं वाकून आणि हे करून तुम्हाला व्यवस्थितच.
तुला म्हणतोय की माहेराला घालाव तू, मग माझं कामच ते. शिजलंय का?
ते बटाटा तो पण काढायचं की भात
न्यायला बी कोण येत नाही तिला.
बस
तिथं नेऊन खर्च कोण करायचं, कारण खर्चच पुढे दोन महिने आहे.
लावणार आहे
त्यामुळे काय करते
आई भासतंय की मला.
फडकं नाही खांदा इथं हो का बटाट
आलाय बटाटा शिजतच आलाय.
शिजून जायचं चांगलं. म्हणजे काय करतो, बाहेर काढतो आणि सोलतो. सोलून खिसावं लागेल ना. आज काय खारवटच करायचं ना.
हो खरं सांग.
लसूण किती सोलायचं आपल्याला? मग सोलू का लसूण?
मळून घ्यायचंय अजून पापडा.
ती मळकी मी आपला मी मग लाटतो. चला असू द्या. कसं वाटतं व्हिडिओ सांगा. तुम्हाला कसं काय वाटलं? बोर तर झालं नाही ना, हे सगळ्यात महत्वाचं आहे. भांडणं होणार राहणार, भांड्याला भांड लागतं. राग येतो मला, राग आलता बरं का, पण मी बळ बळ राग गिळला गेला माझा. कसं आहे माणसाचं, एकदा टकोर हल्लं का नाही की मग लय माझं बेकार होतं. मग मी कसं आहे माहिती आहे का, मी लय मग राग येतो मला, लय राग. मग हे जर मोबाईल बंद बघायचं करणार, मोबाईल लय घरात झालतंय कुठून लय लसूण काय माहित. आणि आपल्याकडे लसूण मिळेल, देशी गावावर लसूण आपल्याकडे मिळेल. ताई साहेबांनी मला कमेंट केलं त्या लसूण आहे का, लसूण आहे का. देशी नवीन लसूण आलाय आणि वाळला लसूण आहे, काय अडचण नाही. टाका ऑर्डर, मिळेल तुम्हाला.